महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये कॉंग्रेसला गृहीत धरू नये असा सज्जड दम सत्यजित तांबे यांनी दिलाय. याबाबतचं पत्रक त्यांनी प्रसिद्धीला दिलंय. हा नगरमध्ये एक चर्चेचा विषय बनलाय. ahmednagar महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. येऊ घातलेली निवडणूक Nagar शहराच्या भविष्यासाठीही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यामुळं या निवडणुकीत कॉंग्रेसला गृहीत धरण्याची कोणीही चूक करू नये. कॉंग्रेस आपला निर्णय घ्यायला स्वतंत्र आणि सक्षम आहे. तसंच महानगरपालिकेतील वातावरणही विकासाला अनुकूल राहिलेलं नाही. शहराला अधोगतीकडे नेण्याचं काम सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुरू असल्याचा आरोप कॉंग्रेसचे सत्यजित तांबे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलाय. सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं त्या अगोदरच्या महापौर निवडणुकीपूर्वी दिलेलं एकही आश्वासन पाळलेलं नाही. मग पुन्हा त्यांच्यावरच विश्वास ठेवायचा का? त्याचा योग्य तो विचार करण्याची वेळ आली आहे. विद्यमान महापौर अभिषेक कळमकर यांच्या निवडीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी झालेल्या चर्चेनंतरच आम्ही पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे निरीक्षक तथा नेते अंकुश काकडे, दादाभाऊ कळमकर यावेळी आमच्याकडे आले होते. काँग्रेसचा पाठिंबा देण्याची विनंती त्यांनी केली होती. त्यानंतर आमच्यात काही गोष्टी ठरलेल्या होत्या, ज्यात काँग्रेसला महिला बालकल्याण अथवा आरोग्य समिती देण्यात येईल, सर्व सदस्यांना समान निधी देण्यात येईल, दोन्ही पक्षांच्या नेत्यांना महानगरपालिकेतील सर्वच कार्यक्रमांमध्ये आमंत्रित केलं जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्ही पक्षात सतत समन्वय ठेवण्यात येईल आदी बाबी नक्की करण्यात आल्या होत्या. अंकुश काकडे यांनी स्वहस्ताक्षरात आणि स्वतः सही करून दिलेलं हे पत्र आजही माझ्याकडे आहे. त्यानंतर आज पावेतो या विषयांवर एकदाही चर्चा झाली नाही किंवा मला राष्ट्रवादीकडून एखादा फोन देखील आला नाही. त्यामुळं असली सत्ता काय कामाची, असा सवाल सत्यजित तांबे यांनी विचारला. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.